जिल्ह्यात शांतपूर्ण असलेल्या आमगाव शहरातील अनेक नगरात चोरांनी धमाकूळ घातला आहे. 12 जुलैच्या मध्यरात्री चोरांनी रिसामा येथील पोस्ट ऑफिसमधील लॉकरला लक्ष्य करीत गॅस कटरने फोडून चोरीचा प्रयत्न केला. तर शहरात दुचाकी चोरांनी धुमाकूळ घालत दुचाकी चोरीचा सत्र सुरू केला आहे. भर दिवसात गर्दीच्या ठिकाणी दुचाकी वाहने चोरट्यांनी नागरिकांच्या मनात दम भरला आहे. त्यामुळे नागरिक चोरट्यांच्या भीतीमुळे वैतागले आहे. तहसील कार्यालय, बँक परिसर, शाळा महाविद्यालय परिसर तर खासगी रुग्णालय या ठिकाणी दुचाकी वाहने चोरींनी आपले लक्ष साधत चोरीला गती दिली आहे. 12 जुलैच्या मध्यरात्री चोरांनी रसीमा परिसरात असलेले पोस्ट ऑफिसला लक्ष्य करीत चोरीचा प्रयत्न केला. पोस्ट ऑफिसच्या दारावरील कुलूप तोडून आत शिरले व ऑफिसमध्ये ठेवलेली लॉकर गॅस कटरने फोडली, परंतु लॉकर रिकामे असल्याने चोरांना रोख रक्कम मिळाली नाही. त्यामुळे मोठे संकट यावेळी टळले. शहरात अनेक ठिकाणी चोरांनी आता बँक, ATM यांना लक्ष्य केले आहे. तर चोरीसाठी उच्च तंत्र वापरण्यात येत आहे. चोर कुलूप तोडून घरात शिरत आहे. आमगाव येथे शहरात अनेक ठिकाणी व्यावसायिक यांच्या मदतीने CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते, परंतु याचे सुयोग नियोजन व देखरेख नसल्याने ते बंद पडले आहेत. शहरातील मुख्य मार्गावर या CCTV कॅमेरे आता लागूनही उपयोग होत नसल्याने ही यंत्रणा फेल ठरली आहे. आमगाव परिसरात अनेक ठिकाणी चोरांना आठवडी बाजार हा सोयीचा ठरत आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड सीमा लागून असलेल्या आमगाव येथील आठवडी बाजार गर्दीचा ठिकाण आहे. अनेक भागात रात्रपाळी चोरीचा प्रयत्न केला जातो. maharashtra TV 24 साठी यशवंत मानकरची रिपोर्ट, आमगाव.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.